नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आपण आहे ना उन्हाळा स्पेशल पंजाबी लस्सी बनवणार आहेत. बाळांनो, ही लस्सी आहे ना खूप सोपी बनवायला, 10 मिनिटात तयार होती. उन्हाळ्यामध्ये काय करायचं, असं दुपारच्या पारी अशी लस्सी बनवायची, प्यायची. तुम्हाला पण खूप आवडन प्यायला. चला मग आपण आता लस्सी बनवायला सुरू करूया. ह्या डब्यामध्ये ना मी रात्री लावलेलं ताजं दही घेतलंय. जास्त आंबट दही बी नाही घ्यायचं बाळांनो. ह्या वाटीमध्ये ना मी 2 चमचे वरची मलाई काढून घेते. आता ही मलाई का काढली हे ना तुम्हाला मी पुढं सांगते. आता ही दही ना या काचेच्या बाउलमध्ये होतो. हे दह्यामध्ये ना अर्धी वाटी साखर घालू. हे चमच्याभर विलायची पावडर घालू. याला आहे ना चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ. मी माठातलंय ना थंड पाणी घेतलंय, एक ग्लास भर घालू याच्यात. तुम्हाला किती घट पातळ तुमच्या येणी घालायचं पाणी. याला आहे ना रवीनी घुसळून घेऊ, असं थोडंसं घुसळायचं. जोपर्यंत आपलं दही आहे ना एकसारखं असं होईपर्यंत आपण चांगलं असं घुसळत राहायचं. हे बघा आपली थंडगार लस्सी तयार. तुम्ही ना याला जास्त घुसाळलं ना तर लोणी बाहेर येईन बरं का. चला आता याला आहे ना गलासमध्ये भरून घेऊ. आता मी गलास भरून घेते. आता ही वरून आहे ना ही काढलेली मलाई घालू. आता हे पिस्ता, काजू, बदाम घालू.
वाह, किती छान आपली पंजाबी लस्सी तयार. चला आता तुम्हाला आहे ना थोडी लस्सी पिऊन दाखवते मी. लस्सी ना एकच नंबर झाली बरं का, एकदम अशी मलईदार झाली. मला तर खूप आवडली. मला तर आहे ना खूप आवडली, तुम्हाला पण आवडल. तुम्ही ना बाळांनो नक्की उन्हाळ्यात करून प्यायची. चला मग माझी लस्सी आवडली असते ना तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता आपण भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.